काय
थंडीन माका काय सहन झाला नाही.
कुडकुडवू लागलो.
या ऐकान ऐकान माझे कान ह्या झालेले हो.
फुटले.
तेव्हा मी या वाट कुठली करतो
ह्या वाईट वरते करा, मगे ऐका घेताला.
नको ऐका घेता का म्हणजे उन्हान कान जड येत.
सगळ्या झाकून ठेवल्या आणि साथ घातलो काय काय ऐका गेला ना.
आता काय जास्त बोला नको, वाटतं बोलण्यात काही हे अर्थ नाही.
हा किती?
मी कुठली करतो
चला तर चला, निजा निजा निजा, चला. मी तुमका झाकून ठेवतोय,
काय
झाकून ठेवतो.
झाकून द्यायचं म्हणजे मी कोमो काय
कोमल थंडी लागता मा,
मग हा पांघरून घालत असा सांग.
थंडीन कुडकुडशा धुण्यान झाक.
पाहिले पाहिले कितकी काळजी व्हायची बघ.
होय तर माझोच घोवतो.
हो बघता कधी एकदा ढकलत
नाही रे बाई, मी असा होणार काय नाही. काय
या माका एक सांग, या माका या थंडीच्या बंदोबस्ताक पांघरून घातलो काय मेल्ल्या माड्यार माजर पाठ
काय ऐका नको त्या बडबडीत राहावं लागतं. आता तुमचं सोरो बंद झालं. राजाने सांगितले सोरो घेता का नाही.
अगं सोरो बंद झालो आणि माझी हालत झाली. हा
आज सांगतोय मी, सोरो बंद झाल्यामुळे तुमका न्हीद लागणार नाही. हैचा तोंडावरसून घेऊन न्हिदल्यात काय न्हीद बरी लाग.
अरे कुठली घर
गुटली कर. ह्या बघा सांगान थंय तुमका गपचूप निजा, गडबड गोंधळ करीत राहू नका.
काय का हो माझी एक तर जीव झालो हैराण, त्यातल्या त्यात माझ्या पदरात पाणी नसला का माका उकला उकल लागता, काळीत माझा धडधडता.
मग या खडे काळी धडधडता
ती काय छाती फोडत होय माझी काय कसा काय
फोडू काय होया नको भूतू
आता काय असा काय नाही. आता दाखव तुका, दाखव दाखव गो.
तसा
असल्या जीवन काय करीन तुका माहिती नाही माझा अजून.
नको वगी त्या
मी अजून सुरुवात करूक नाही हो.
त्या वगी हाडांका जोर देऊ नका, शिरे तंतले
काय माझ्या कुठली घाल
आरडात रावतलो दिसतो, आरडात रावतलो. बरा काय सांगाकच नको तुमका.
खाऊन खाऊन नुसता कोंबड्यासारख्या सोदीर कसा झाला हा.
हा आणि हैता खाता तर तुझ्या जीवाक लागल्या नाही म्हणून तुझ्या हाडाची काढा झाली. हा अरे वाय समाधानान खा भया, ह्या खाय हाड घाल हाड घाल.
माझ्या माझ्या हाडार जाऊ नको, त्या फुगलोय होणार वगैरे जास्त बडाय मारू नको.
किती किती
ह्यो फुगो कधीतरी फुटतो
नाही फुटत. हय ती हाडाला तरी कडकडान मोडा, हय तो तिया जरा जप जरा जीवा.
तुका जाता काय मर मुगो थंय मगी
ह्या बघा आता घरात माकाच काम करू भया, हय शेता दिले काय माकाच काम करू भया. मी या दमलेला असोय, वगी गडबड गोंधळ करशात, घोरेत बिरेत रावशात.
होय तर जमला काय घाम थोडं वतलो काय काय ह्याच्या घामान माझा धोतार
मगे माका माका काय आता निजावागी निजावागी असतो.
अरे रे तेव्हा ह्याचो
बडा बडा निस्ते करीत रावतले बडा बडा.
तर आता मी
अरे देवा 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 देवा, निजाया रे.
हो, आजूबाजू बघून राह नी, हेरशी काय नाही गो.
हो. हा, काय झाला?
वागूट बिगूट येत तर तुझी कुठली उठली ते माका भय दिसता.
वाघोट माका तुम्ही सांगा, तुमका वाटता वाघोट माका उचलून व्हरात असा?
काय बाकी बरोबर बोललोय, कारण वागूट घाणीच्या गजालीक जायत
बरोबर ना? कोणा बडा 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 करीत राहतो, घेतला नाही काही नाही, आणि भरत राहा नका बाकी.
हो. भोरे उथय मिया नाही भोशे चलाय वाईट शकता ती आता.
तर मिया
तेव्हा वाईट तोंड उघडा ठेवू नको की त्या गुडघ्याचो कुत्रो वाट बघीत हा.
हा गुरग्याचो कुत्रो जर हडे इलो डोके मोडून घालताय काय नाही, गुरग्या कधी पहिलो खडे कुठली गुरग्यान केली काय होय ती मराली त्या गुरग्याक आम्ही आपली गपचूप निजाया. ओ थंडी बाई जाम पडली.
तो जालो सत्यानाश तो कसली बायल असता हो बाबा मरा निलो हा जीव टाकू डोळो वाईट काय रे देवा ह्या कसा रे ठेईल ह ती. आता नाटका करता ही अशी भोशेवची म्हणजे खंयसून मिया निघता का म्हणे मिया मरा होय. एक तर सोरो नाही आणि माका तळमळणी लागता. आता डो लागावता कपाला नाही दांडो मारले तर बघितलं तुका.
हो गप राहतात काय नाही सांगले की पदरा काय नाही, न्हीद लागला तर गपचूप निजाव ना, थका वळवळीत राहतात. माकाय न्हीद नाही आणि आपणा काय न्हीद नाही रे देवा. ए, काय जाता काय तुमका? वाईट राहा वाईट राहा, काय जाता तर बघताय निजा तरी.
घाबरू नको, हलू नको.
हो. ना.
घाबरते कशाला?
ओ. चिबोळ्या बघ कसे करता. अरे बाबा रे देवा,
घाबरण्याचं कारण घाबरू नको गो.
अरे आम्ही तुझा काय केला?
माझ्या जीवाला घाबरतोय.
ओ कारभारानं उठा, ओ कारभारानं उठा, ओ कारभारानं उठा, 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 उठा.
झाला काय? अरे वासोय हा
हा, अकडे अकडे. ओ पहिला ह्या तरी काढा. ओ ओके बाई, भियाले ते का बघले आणि भियाले.
तुका सांगले वगीर खा खा खाऊ नको, तशी हावळ घालतोय.
नाही नाही नाही, खाऊन आवड घालले नाही.
असे नुसता खातोय आणि हावळ घालतोय.
ओ.